नमस्कार मंडळी स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो गणेश उत्सवानंतर शारदीय नवरात्री हा देशभरात थाटामाटात साजरा केला जाणारा सण आहे दरवर्षी शारदीय नवरात्रीची स्थापना अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदेला केली जाते या काळात नऊ दिवस देवीच्या नऊ विविध रूपांची पूजा केली जाते या काळात भाविक मनोभावे देवीची पूजा करत उपवास करतात यंदा येत्या बावीस सप्टेंबरपासून नवरात्रीची सुरुवात होणार नवरात्री आहे परंतु यंदाचे नवरात्रीचे सण खास असणार आहे त्याचे कारण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया आता सर्वात आधी नवरात्री कधीपासून सुरू होत आहे ते जाणून घेऊया तर हिंदू पंचांगानुसार यावर्षी शारदीय नवरात्रीची सुरुवात बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून होणार आहे आणि दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी विजयादशमी अर्थात दसरा असणार आहे आता यंदाचा नवरात्री उत्सव खास असणार आहे कारण हा उत्सव यंदा नऊ नाही तर दहा दिवसांचा आहे यामागे एक प्रमुख कारण सांगण्यात येत आहे ते एक कारण म्हणजे यंदा जी तृतीया तिथी येत येते ती दोन दिवस असणार आहे म्हणजेच यावेळेस तृतीया चोवीस तारखेला आहे तर पंचवीस तारखेला सुद्धा तृतीया तिथीच असणार आहे दोन्ही दिवस तृतीय तिथी असेल त्यामुळे यंदा अकराव्या दिवशी विजयादशमी म्हणजेच दसरा असणार आहे मित्रांनो यंदा तृतीय तिथी दोन दिवसाची असल्याने हा एक शुभ संकेत मानला जात आहे कारण शास्त्रांमध्ये तिथी वाढणं खूप शुभ मानलं जातं ज्योतिषांच्या मते तिथी वाढणे म्हणजे येणारा काळ हा खूप शुभ असणार आहे आणि देश आणि जगासाठी समृद्धी घेऊन येईल असे मानले जाते मित्रांनो नवरात्रीमध्ये देवीचे वाहन देखील खूप महत्वाचे असते यावेळी देवी हत्तीवर स्वार होऊन येत आहे हे अत्यंत शुभ मानले जाते हत्ती हा ज्ञान समृद्धी आणि शांतीचे प्रतीक आहे हत्तीवर देवीचे आगमन होणे म्हणजे समाजात सुख समृद्धी आणि ज्ञानाची वाढ दर्शवतो हे नऊ दिवस कसे असणार आहे तर घटस्थापना बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस सोमवारच्या दिवशी होणार आहे आणि हा दिवस म्हणजे प्रतिपदेच्या पहिली माळ नंतर तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस मंगळवारच्या दिवशी द्वितीय तिथी दुसरा दिवस दुसरी माळ चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार बुधवार तृतीया तिथी तिसरा दिवस तिसरी माळ नंतर पंचवीस सप्टेंबरला वार गुरुवार या दिवशीसुद्धा तृतीया तिथी तिसरा दिवस राहील आणि तिसरीच माळ राहणार आहे त्यानंतर सव्वीस सप्टेंबर शुक्रवारच्या दिवशी चतुर्थी तिथी राहील तर सत्तावीस सप्टेंबर शनिवारचा दिवस पंचमी तिथी आणि अठ्ठावीस सप्टेंबर रविवार षष्टी तिथी म्हणजे सहावा दिवस एकोणतीस सप्टेंबर सोमवारच्या दिवशी सप्तमी तिथी सातवा दिवस त्यानंतर तीस सप्टेंबर वार मंगळवार अष्टमी तिथी आणि एक ऑक्टोबर बुधवार नवमी तिथी आणि दोन ऑक्टोंबरला विजयादशमी दसऱ्याचा दिवस असे हे नऊ दिवस असणार आहेत नवरात्रीचे तर मित्रांनो तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक करा आणि शेअर करा काही प्रश्न असतील तर कमेंटद्वारे विचारा आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद